कराड विमानतळावर प्रशिक्षण अकॅडमीचे फोर सीटर विमान कोसळले. अपघातात प्रशिक्षणार्थी जखमी. सोलो ट्रेनिंग सुरू असताना गुरुवारी सकाळी घडली घटना. मोठी दुर्घटना टळली. वारुंजी परिसरातील नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार कराड येथील विमानतळावर मुंबईच्या दमानिया एअरवेज कंपनीचे वैमानिक प्रशिक्षण सुरू आहे. वीस प्रशिक्षणार्थींची बॅच या ठिकाणी प्रशिक्षण घेत आहे. सध्या सोलो ट्रेनिंग म्हणजेच प्रशिक्षणार्थीने एकट्याने विमान चालवणे सुरू असून प्रशिक्षण सुरू असताना फोर सीटर विमानाची पॉवर वाढली आणि विमान हवेत उडाले. त्यानंतर धावपट्टीवर संरक्षक भिंतीजवळ पलटी झाले. विमानतळाच्या दक्षिणेकडील संरक्षक भिंतही वारुंजी गावालगत आहे. तेथून अगदी थोड्या अंतरावर विमानाचा अपघात झाला. अपघातापूर्वी विमान हवेत हेलकावे खात होते. थोड्याच वेळाने विमान भिंतीच्या आतील बाजूला कोसळल्याचे वारुंजी गावातील लोकांनी सांगितले. या दुर्घटनेत प्रशिक्षणार्थी जखमी झाला आहे. या संदर्भात माहिती घेण्यासाठी विमानतळ व्यवस्थापकांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. प्रशिक्षणार्थीला विमान कंट्रोल न झाल्यामुळे धावपट्टीवरून विमान खाली उतरले व विमानाची चाके मातीत गेल्यामुळे विमान पलटी झाले, असा खुलासा विमान प्रशिक्षण केंद्राच्या संबंधित सूत्रांनी केला आहे. दरम्यान विमानतळ विस्तारवाढ ही आसपासच्या गावांसाठी धोक्याची असून भविष्यात या ठिकाणी मोठ्या दुर्घटनेचा धोका संभवतो, हे प्रशासनाने लक्षात घ्यावे अशी नागरिकांनी विनंती केली आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.